नमस्कार मित्रांनो, समांतर रेषा आणि छेदिका या प्रकरणातला सराव संच दोन पॉईंट दोन आपण आत्ता सोडवतोय आणि त्यातलं चौथं उदाहरण आता आपण सोडवणार आहोत. ते इथे आकृती दिलेली आहे, त्याच्यात काय दिले, ए आणि बी या दोन समांतर रेषा दिल्यात आणि एल ही त्यांची छेदिका आहे आणि आपल्याला एक कोन दिलाय एकशे पाच अंश मापाचा आणि त्यावरून आपल्याला एक्स, वाय आणि झेड या तीन कोनांची मापं काढायची आहेत. ठीक आहे, तर ती आता कशी काढायची ते आपण बघू.
नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
तर पहिली पायरी काय आपल्या गणिताची, तर ह्या एकशे पाच अंश कोनाचा संगत कोन शोधायचा, एकशे पाचचा संगत कोन. तर इकडे बघा, एकशे पाचचा संगत कोन कुठला आहे, तर तो कोन एक्स आहे, म्हणून मेजर अँगल एक्स किती झाला, एकशे पाच अंश. असं थेट उत्तर मिळालं आपल्याला, कारण संगत कोन हे एकरूप असतात. ठीक आहे, त्याचप्रमाणे एकशे पाचचा बाह्य व्युत्क्रम कोन कुठला आहे, बाह्य व्युत्क्रम कोन, तर तो कोन वाय आहे, बरोबर आहे. ए आणि बी समांतर रेषा आहेत, एल ही त्यांची छेदिका आहे, त्यामुळे एकशे पाचचा बाह्य व्युत्क्रम कोन कुठला आहे, तर तो कोन वाय आहे, म्हणून मेजर अँगल वाय हा आपल्याला थेट किती मिळाला, एकशे पाच अंश. ठीक आहे, म्हणजे एक्स आणि वायच्या किमती तर सरळ मिळाला आपल्याला, नुसती आकृती बघून आपण सांगू शकलो. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं आहे कोन झेड, तर त्याच्यासाठी काय करायचं, तर तिसरी पायरी वायचा संगत कोन घ्यायचा. वायचा संगत कोन तो कुठला आहे, तर तो आहे हा. आता वाय किती मिळाला आहे, एकशे पाच, म्हणून हा कोन देखील झाला एकशे पाच अंशाचा, कारण संगत कोन एकरूप असतात. आणि झेडचा संगत कोन कुठला आहे, चौथी पायरी काय, तर झेडचा संगत कोन, झेडचा संगत कोन आहे हा, आणि तो संगत कोन असल्यामुळे त्याचंही माप सध्या झेड आहे जे आपल्याला काढायचं आहे. आता याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की हा एकशे पाच आणि हा झेड हे काय झाले, हे झाले आंतरकोन. ठीक आहे, आणि मग आपण इथे आधी काय करूया, पाचवी पायरी लिहून घेऊया की एकशे पाच अंश आणि कोन झेड हे काय झाले, आंतरकोन झाले. आणि हे आंतरकोन झाल्यामुळे आपण त्यांचं समीकरण काय लिहिणार, झेड अधिक एकशे पाच अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून झेड किती, म्हणून झेड बरोबर एकशे ऐंशी अंश वजा एकशे पाच अंश म्हणून झेडची किंमत किती मिळाली आपल्याला? पंच्याहत्तर अंश. एकशे ऐंशीमधून एकशे पाच गेले पंच्याहत्तर अंश, म्हणजे झेडची किंमत आली पंच्याहत्तर अंश. ठीक आहे, पटकन आपण परत बघू काय केलं. आपल्याला दिलाय काय, हा एकशे पाच अंशाचा कोन, याचा संगत कोन कुठला आहे तर तो एक्स आहे, म्हणून आपल्याला एक्सची किंमत सरळ मिळाली एकशे पाच अंश. तसंच या एकशे पाचचा हा वाय जो आहे तो बाह्य व्युत्क्रम कोन आहे, त्यामुळे तो देखील झाला एकशे पाच अंश. आणि नंतर आपण काय केलं तर या वायचा संगत कोन घेतला तो एकशे पाच अंश इकडे आला, या झेडचा संगत कोन घेतला तो इकडे आला, म्हणजेच हे दोन कोन झाले आंतरकोन. आणि आंतरकोनांच्या समीकरणावरून आपण झेडची किंमत काढली पंच्याहत्तर अंश. तर हे या गणिताचं उत्तर आहे. एक्स एकशे पाच अंश, वाय एकशे पाच अंश आणि झेड पंच्याहत्तर अंश. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.